उत्सव महापुरुषांचा 5 किलोमीटर मालेगाव मॅरेथॉन-2025. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समिती, पंचशील नगर आयोजित उत्सव महापुरुषांचा मालेगाव मॅरेथॉन. एक पाऊल छत्रपती शिवाजी महाराजांसाठी, दुसरे पाऊल महात्मा फुलेंसाठी, तिसरे पाऊल भीमरायांसाठी व चौथे पाऊल स्वतःच्या आरोग्यासाठी. भव्य मॅरेथॉन स्पर्धा रविवार, दिनांक 10 एप्रिल 2025 रोजी मॅरेथॉन जुना बस स्टँड, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून ते पंचशील नगर वामनदादा कर्डक चौकापर्यंत, अंतर 5 किलोमीटर, वेळ सकाळी 6 वाजता आयोजित केलेली आहे, अशी माहिती अध्यक्ष हितेश भाऊ गांगुर्डे यांनी दिली आहे. या मॅरेथॉनमध्ये सर्व सहभागी स्पर्धकांना टी शर्ट, मेडल मिळेल. मॅरेथॉनची प्रवेश फी 150 रुपये मात्र आहे. सदर मॅरेथॉनचा फॉर्म हा फक्त ऑनलाईन स्वरूपामध्ये असणार आहे. ऑफलाईन फॉर्म कुठेही उपलब्ध होणार नाही, म्हणून आपल्या सर्व नातेवाईकांना, मित्रांना, विद्यार्थ्यांना ऑनलाईन फॉर्म भरण्यास सांगावे, ही आयोजकांच्या वतीने नम्र विनंती करण्यात आली आहे. अधिक माहितीसाठी संपर्क हितेश गांगुर्डे, संपर्क क्रमांक आहे 9850035461. प्राध्यापक नितीन खैरनार, संपर्क क्रमांक आहे 9890430574. राजू मगरे, संपर्क क्रमांक आहे 9260167106. प्रवेश नोंदणी फक्त 25 मार्चपर्यंत सुरू आहे.
नमस्कार. मालेगावात विविध मॅरेथॉनचे आयोजन हे नियमित होत असतं आणि यावेळेला उत्सव महापुरुषांचा या मॅरेथॉनचं आयोजन या ठिकाणी मालेगावात 10 एप्रिल रोजी होणार आहे. अर्थातच या उत्सव मॅरेथॉन महापुरुषांचा जो काही हा उत्सव आहे, या उत्सवाचं निमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या निमित्ताने यावर्षी या मॅरेथॉनचं भव्य आयोजन करण्यात येत आहे. ही मॅरेथॉन जी आंबेडकर जयंती समिती, पंचशील नगर यांच्या वतीने 10 एप्रिलला आयोजित करण्यात आलेली आहे. या मॅरेथॉनसाठी सर्व नवीन पद्धत, जी नवीन टेक्नॉलॉजी काय आहे, तर गुगल फॉर्मच्या वतीने सर्व मालेगावकरांना एक आव्हान आहे की त्या गुगल फॉर्मच्या वतीने आपण या मॅरेथॉनमध्ये सहभागी व्हायचं आहे. मॅरेथॉनचे कुठेही ऑफलाईन पद्धतीचे फॉर्म उपलब्ध नाहीत. फक्त प्रत्येकाच्या मोबाईलवर ही लिंक उपलब्ध असणार आहे आणि त्या मोबाईलच्या लिंकला उघडल्यानंतर आपल्याला दोन गट समोर येतील.
ही मॅरेथॉन दोन विविध गटामध्ये होणार आहे. त्यामध्ये महिलांचा गट आणि पुरुषांचा गट हा निराळा असणार आहे. 15 वर्षापासून तर 26 वर्षापर्यंतचा हा एक प्रथम वयोगट या ठिकाणी घेण्यात आलेला आहे आणि दुसरा गट हा 26 वर्षापासून तर 55 वर्षापर्यंत या वयोगटासाठी ही दुसरी मॅरेथॉन असणार आहे. अर्थातच ही मॅरेथॉन फक्त 5 किलोमीटर अंतराची आहे. 5 किलोमीटरच्या अंतरामध्ये ही मॅरेथॉन सुरू होताना जुना बस स्टँड या ठिकाणी असणारा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा, त्या ठिकाणाहून ही मॅरेथॉन सुरू होईल. तिथून शिवतीर्थ, त्यानंतर नवीन मोसम पूल आणि त्यानंतर महात्मा फुले पुतळा, तिथून पुढे एकात्मता चौक, त्यानंतर मोची कॉर्नर आणि इथून सरळ मारवाडी गल्लीतून गवळीवाडा आणि त्यानंतर ही वामनदादा कर्डक हा जो काही चौक आहे, त्या चौकामध्ये याची समाप्ती होणार आहे. तर असा हा जो काही मॅरेथॉनचा मार्ग आहे, हा मार्ग पुरुष आणि महिलांसाठी एकच असणार आहे. सकाळी 10 एप्रिल रोजी 6 वाजता या मॅरेथॉनला त्या जुना बसस्टँड या ठिकाणी असणाऱ्या भव्य पुतळ्याजवळून सुरुवात होईल आणि त्याची समाप्ती जी आहे ती पंचशील नगर या ठिकाणी असणाऱ्या पुतळ्याजवळ होणार आहे. तर मालेगावकरांना, समस्त मालेगावकरांना विनंती, त्यांनी या 10 एप्रिल रोजी होणाऱ्या उत्सव महापुरुषांच्या मॅरेथॉनमध्ये मोठ्या संख्येने पुरुषांनी आणि महिलांनी, ज्यांचा वयोगट 15 वर्षापासून तर 55 वर्षापर्यंत आहे, अशा सर्वांसाठी ही स्पर्धा खुली असणार आहे. स्पर्धेतील विजेत्यांना प्रथम 3-3 क्रमांकाचे बक्षीस दिले जाणार आहेत. तसंच या स्पर्धेमध्ये सहभागी होणाऱ्या प्रत्येक स्पर्धकाला एक प्रमाणपत्र, त्याच्यानंतर एक मेडल आयोजकांच्या वतीने देण्यात येणार आहे. या स्पर्धेसाठी मालेगावातील विविध डॉक्टर मंडळी, त्याच्यानंतर विविध पूर्वीच्या मॅरेथॉनचे विजेते हे सर्व सहभागी होणार आहेत. तर नवीन धावपटूंना सर्वांना आम्ही या आयोजन समितीच्या वतीने निवेदन करतो की सर्वांनी मोठ्या संख्येने या मॅरेथॉनमध्ये सहभागी व्हायचं आहे आणि मॅरेथॉन आपल्या मालेगावकरांची उत्सव महापुरुषांचा, याच्यामध्ये एक पाऊल छत्रपती शिवाजी महाराजांसाठी, दुसरं पाऊल महात्मा फुले यांच्यासाठी, तिसरं पाऊल भीमरायांसाठी व चौथे पाऊल स्वतःच्या आरोग्यासाठी, असा एक ध्येय मनाशी ठेवून या उत्सव समितीने या मॅरेथॉनचं भव्य दिव्य असं आयोजन केलं आहे. आपण सर्वांनी 10 एप्रिलला आपल्या स्वतःच्या आरोग्यासाठी धावा असं पुनश्च एकदा सर्व मालेगावकरांना एक आग्रहाची विनंती. धन्यवाद.